क्रमांक सतरा सुटला आणि सतरा मध्ये पाचच गाड्या पळतात आणि पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे. इकडं तीन नंबरवरती उंबर्डेकर आहेत, चार नंबरवरती वाडे सातारकर आहेत, पाच नंबरवरती खडक वासलाकर आहेत, सहा नंबरवरती वडूजकरांची गाडी पळते. लढत चालली अड्याल वाडेकर आणि पड्याल खडक वासलाकरांच्यात. अतिशय सुंदर आणि संतूचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वासला या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं संतू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली मोरिया प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला. हरिभक्त परान निखिल सेठ कोरडे आणि प्रवीण सेठ दसवडकर यांचा संघर्ष योद्धा. उजवीला पाला बुलट आणि डावीला पाला बबलिया. सुंदर अशी गाडी पळवली. संतू ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र. अठरा लावून घ्यायचा गाडी क्रमांक अठरा. एक वती संत बाळमाणसंत हॉटेल अण्णा सागर शेठ कोळी नवनाथ आडाव राजुरी बब्या फॅन्स क्लब पहलवान सुनील पाटील तालीम संघ फोंड शिरस. दोन होते यल्लाप्पा नारायण शेंडगे राजुरी. तीन होती.